नमस्कार, मी तनुश्री ज्ञानदेव ढोकणे, वर्ग 9वा एफ. 26 नोव्हेंबर 2008चा मुंबईवरील दहशतवादी हल्ला याविषयी मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगणार आहे. 26 नोव्हेंबर 2008चा मुंबईवरील दहशतवादी हल्ला हा मुंबई शहरावर 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेला एक भीषण हल्ला होता. 26 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर दरम्यान चाललेल्या या हल्ल्यात 34 परदेशी नागरिकांसह कमीत कमी 197 जण ठार झाले, तर 800 पेक्षा अधिक लोक जखमी झाले. दहशतवाद्यांनी शहरात एकूण 10 ठिकाणी एकत्रित हल्ले चढवले. गोळीबार हल्ल्याच्या प्रकारात हल्ल्याचे ठिकाण होते छत्रपती शिवाजी टर्मिनस, लिओपोल्ड कॅफे कुलाबा. तर गोळीबार ओलीस या हल्ल्याच्या प्रकारामध्ये होते मादाम कामा हॉस्पिटल, नरीमन हाऊस आणि ताजमहाल हॉटेल यामध्ये गोळीबार करून 6 बॉम्बस्फोट, 8 ओलीस असे या हल्ल्याचा प्रकार होता. ओबेरॉय ट्रायडंट हॉटेल यामध्ये गोळीबार आणि बॉम्बस्फोट करण्यात आला. या हल्ल्यामध्ये कमीत कमी 1997 व्यक्ती ठार झाले, तर 293 जण जखमी झाले. यामध्ये 121 भारतीय नागरिक तर 17 सुरक्षा कर्मचारी आणि 34 परदेशी नागरिक होते. मुंबईच्या इतिहासातील महाभयंकर अशा या हल्ल्यात मुंबई पोलीस व भारतीय सुरक्षा दलांनी 9 दहशतवाद्यांना ठार केले व उर्वरित एकाला जिवंत पकडून परिस्थितीवर नियंत्रण मिळविले. Thank you, धन्यवाद.